हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा रविवार आणि टायमिंग झालाय पावणे सात. तर तर घरातले सगळे काम उरकून घेतले बरं का, घर वगैरे क्लीन करून घेतलं आणि छोटीशी दारात रांगोळी पण काढली. तर कशी काढली ती पण तुम्हाला दाखवल. तर जास्त काय रांगोळी काढता येत नाही मोठी, मला छोटीच काढलेली आहे अशी. आणि आज माझ्या मुलाचा बर्थडे, म्हणलं चला आपण बर्थडेचं पण ब्लॉग शेअर करू तुमच्यासोबत. आणि आज मी बर्थडेमध्ये काय रेसिपी करणार आहे किंवा काय जेवण करणार आहे ते पण शेअर करते आणि कसं भाज्या वगैरे काय आणलेल्या आहेत तर ते पण दाखवते. तर शेवग्याचे शेंग आणलेली आहे, ह्या पण कट करून घ्यायच्यात. आणि कोथिंबीरचे गड्डे आणलेले आहे आणि असे भोपळा पण आणलेले आहेत. तर मी असं घरीच स्वयंपाक वगैरे करत असते आणि म्हणलं चला आपण शेअर करू. असे दोन असे भोपळा पण आणलेला आहे. तर व्हेज दालचा करणार आहे, तर म्हणलं चला. आणि ही आंबट चुक्याची भाजी, तर व्हेज दालच्यामध्ये आंबट चुक्याची भाजी टाकली तर छान चव येते. त्यासाठी मी इतकंच भाज्या, जास्त व्हेजिटेबल नाही घेतलेले, शेवगा भोपळा आणि हे घेतलेलं आहे. तर चला आता भाज्या वगैरे कट करते. अगोदर भात बनवायला टाकते, म्हणजे कसं भात बनवलं की भाज्या वगैरे कट करून घेते. डाळी पण भिजायला टाकायच्या, पावणे सात झालेले आहेत. आता मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे. तर ब्लॉग बघा, जे ब्लॉग आवडत असतील तर लाईक करा आणि कुणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर दार इथं मी स्वच्छ करून घेतलं आणि अशी रांगोळी काढून घेतली आहे. तर साशा होता रांगोळीचा, त्यांनीच मी रांगोळी काढून घेतली. आणि तर तुळशीला पण मी दिवा अगरबत्ती पण लावून घेतली आहे. तर इथं मी मूग डाळ घेतलेली आहे आणि तूर डाळ घेतली आणि ही घेतलेली हरभरा डाळ. तर हरभरा डाळ थोडीच घेतलेली. आता हे तीन डाळी एकत्रच केलेल्या आहेत अशा. आणि स्वच्छ आता हे धुवून घेते आणि थोडा वेळ भिजाय टाकते, कारण लवकरच भिजाय टाकणार टाकाय पाहिजे होत्या, पण आता उशीर झालाय माझ्याकडून, तरी पण करते. ह्या डाळी सगळ्या नीट करून घेते आणि छान भिजाय टाकते आता. त्यानंतर इथं मी एक मोठा टोप घेतला आणि डाळी पहिलं स्वच्छ नीट वगैरे करून घेतल्या आणि पाकडून पण घेतली. खडे वगैरे तर नव्हते डाळीमध्ये, पण चांगली होती डाळी, स्वच्छ होती एकदम. तरी पण पाकडून खडा वगैरे बघितला की आहे का नाही. कधी पण काय अशा दुकानातून वस्तू आणल्या तर मी पाकडून बघतच असते, जरी स्वच्छ दिसत असल्या तरी पण चाळून पाकडून घेतल्या. आणि इथं कसं डाळीमध्ये पावडर वगैरे पण टाकतात जास्त दिवस टिकण्यासाठी. तर इथं मी दोन तीन पाण्याने स्वच्छ डाळ धुवून घेतली आहे. मोठ्या टोपमध्येच अशी डाळ घेतली आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेते. बेसिंगच्याच पाण्याने अशी स्वच्छ डाळ धुवून घेतल्यानंतर एक मोठा तांब्या पाणी पिण्याचं घेतलं, हंड्यामध्ये भरून ठेवत असते. तर एक मोठा तांब्या मी डाळ भिजण्यासाठी असं पाणी ठेवलेलं आहे. आता हे झाकून ठेवते डाळ भिजण्यासाठी आणि तोपर्यंत राईस पण करायचा होता आणि भाज्या कट होय पण करायच्या होत्या. म्हणलं अगोदर डाळ भिजण्यासाठी ठेवू.
त्यानंतर इथं एक मोठं पातेलं घेतलं, स्वच्छ घासून घेतलं आणि त्यानंतर इथं राईस माता ह्या मोठ्याच पातेल्यात करायचा होता, कारण जास्त राईस करायचा त्याच त्यासाठी. आणि पातेलं गरम करण्यासाठी ठेवलं. आता इथं तेल पण गरम करण्यासाठी टाकते आणि तेल छान तापलं की त्याच्यानंतर मी खडा मसाला घेतला आहे. तर खडा मसाल्यामध्ये मी इथं मी चक्रीफूल घेतले, विलायची घेतलेली आहे आणि लवंग आणि काळी मिरी असं इतकं घेतलं होतं. तर तेल छान तापलं की हे पण तेलामध्ये टाकलं आणि असं घरगुतीच छान होतं असं पण राईस आपलं घरचे गरम मसाले वगैरे टाकून जास्त भात म्हणजे जास्त राईस वगैरे आपल्याला असा करायचा असेल स्वयंपाक तर मी असं मसाले हे टाकून करत असते घरीच. तर आणि हे छान थोडंसं हे झालं, गरम झालं की मग तेजपत्ता पण स्वच्छ असा हे केला आणि तेलातच हा पण परतून घेते. तर सगळे मसाले तेलात असे परतून झाले छान की मी पाणी एक्स्ट्रा मी भरून ठेवलं होतं आज, एक मोठी बॉटल पण मी भरूनच ठेवत असते कधी पण घरामध्ये असं काय असलं का रोज पण भरतच असते. एक मोठी बॉटल आहे माझ्याकडे शिल्लक, तर आज पण स्वच्छ सकाळीच भरून ठेवली होती. आणि ते पण आता इथं भात करण्यासाठी पाणी पण टाकून घेते. तर जितकं राईस करण्यासाठी पाणी पाहिजे होतं तितकं मी घेतलेलं आहे. आणि एक तेजपत्ता आणखी टाकला, जर जर कमी वाटल्यासारखं वाटलं त्यामुळं असाच वरून टाकला. आणि मीठ पण पॅकेट आणलं होतं, तर मिठाची बरणी मला स्वच्छ करायची होती, पण म्हणलं आता जे आहे ते शिल्लक मीठ पहिलं काढून घेतलं आणि आहे तेच तसं त्यातच मीठ मी भरून घेतलेलं आहे. तर अगोदर असंच टाकणार होते, पण म्हणलं अंदाज यायचा नाही, एका प्लेटीत घेतला की कसा अंदाज येतो किती मीठ टाकायचं आहे त्यामुळं. तर अगोदर मी जितकं राईस करण्यासाठी मीठ पाहिजे होतं तितकं मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि आता मीठ पण अगोदर पाण्यात टाकून घेते, म्हणजे पाण्यात उकळ उकळ त्यासाठी. तर इकडं पाणी पण आपल्याला बा राईस करण्यासाठी ता गरम होतं आहे, उकळी द्यायची होती पाण्याला. तोपर्यंत इकडं मी तांदूळ पण स्वच्छ करून घेते. तर तांदूळ पाकडून वगैरे घेतले खडे वगैरे, तर असं तांदळात काही नव्हतं, स्वच्छ तांदूळ होते, पण तांदूळ पण पाकडून घेतलेले आहेत. कोलम राईसचा मी तर करणार होते राईस असा. तर इथं पण मी तांदूळ वगैरे सगळे थोडे थोडे असे घेऊन क्लीन म्हणजे नीट करून घेते सगळं स्वच्छ खडा वगैरे बघून. आणि इथं तांदूळ पण मी तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आणि इकडं तांदूळ स्वच्छ धुवून झाले आणि पाण्याला इकडं उकळी आलेली की राईस पण आता इथं मी शिजण्यासाठी टाकणार होते. तर मोठं एकदम नाही टाकलं, एक प्लेट घेतली आणि थोडं थोडंसंच करून तांदूळ टाकलं. एकदम टाकलं असतं तर अंगावर पण उडलं असतं, त्यामुळं थोडंसं पै अगोदर असं व्यवस्थितच केलं पाहिजे असं. तर हे असं थोडंसं अर्धं पातेलं झालं की नंतर मी सगळं तांदूळ हातानेच असं टाकून घेतलेले राईस होण्यासाठी. आणि इथं आता आपला राईस होतो आहे तोपर्यंत पातेलं पण स्वच्छ धुवून ठेवते, कारण परत आता स्वयंपाकाला लागलच कुठलं पण भांडं त्यासाठी. आणि इथं सगळं छान तांदूळ मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि कुकर पण डाळ तर भिजली होती, जास्त काय अशी एवढी भिजली नव्हती एक, तर जितके म्हणलं आता जरा कुकरमध्ये शिजवायची होती, शिजवून घ्यायची होती मला त्यासाठी. तर एक तांब्या पाणी टाकलं होतं तर पूर्णच हे झालं होतं. तर इथं मी कुकर स्वच्छ धुवून घेतला आणि डाळ पण आता शिजण्यासाठी टाकते, म्हणजे कसं भात पण शिज होईल आपला आणि इकडं डाळ पण शिजवून घेते तोपर्यंत. डाळ शिजताना मी मीठ दोन चम्मच, दोन तीन चम्मच नाही तीन चार चम्मच टाकले होते, कारण डाळ जास्त होती त्यासाठी. आणि हळद पण टाकून घेतली होती, हळद आणि मीठ टाकून छान असं शिजवून घेणार होते डाळ पण. तर इथं गॅस ऑन करून कुकर लावून घेते आता. राईस मोठ्या शिगडीवरतीच ठेवला होता, कारण ती पलीकडची शिगडी थोडी मोठी आहे त्यासाठी मोठाच गॅसवरती ठेवलं होतं राईस करण्यासाठी. आणि इकडं डाळ आता शिजण्यासाठी ठेवली आहे. तर मी इथं एक तांब्या डाळ शिजण्यासाठी पाणी पण आता टाकून घेते. आणि
तर इकडं मी भात टाकला शिजण्यासाठी आणि इकडं तूर डाळ, मूग डाळ आणि आपली हरभरा डाळ छान भिजवून घेतली होती आणि ती पण कुकरमध्ये शिजवून घेते आणि भाज्या पण कट करून घेते. तर आज साडेसात झालेले आहेत, इतकं टाइम झालेला आहे. सुरू तर केलं तर मी पावणे सात तर होत आहे आता. तर आता डाळ पण शिजायला टाकलेली आणि भात होतं इकडं तोपर्यंत. तर जास्त प्रमाणात करायचंय त्यामुळं अंदाज घेऊनच करत असते कुठली पण गोष्ट मी मापापेक्षा. आणि म्हणलं चला आता आणि कुकर लावून घेते आता लगेच. आणि
राईस बनवण्यासाठी टाकला होता आणि डाळ पण शिजण्यासाठी ठेवली होती. तोपर्यंत म्हणलं भाज्या पण कट करून घेऊ. तर जास्त नव्हत्या भाज्या, दोन भोपळा आणि शेवगा होता. पटपण वेळ लागतो, बाकीचे पण कामं होते. आणि इकडं मी भोपळ्यावरचे साल काढून घेतले, मोठं भोपळे होते होता तर दोन असे भोपळा आणला होता, साल वगैरे काढून घेतला. आणि जसे पाहिजे तसे आता मी इथं कट करून घेणार होते, आपल्याला दालच्यासाठी जसं पाहिजे तसं. तर एक मोठे प्लेट घेतली आणि त्याच्यामध्येच ठेवले होते भोपळा असं कट करून. आणि बाकीच्या भाज्या अशा बॅगवरतीच ठेवल्या होत्या, कारण आता त्या नीट करायच्या होत्या त्यासाठी अशाच ठेवलेल्या होत्या. आणि भोपळा पहिलं साल काढून घेतला आणि मोठ्या प्लेटीत ठेवला आणि पाण्यातच कट करून टाकून टाकणार होते, कारण काळं पट पडतं त्यामुळं पाण्यातच भाज्या कुठल्या पण ठेवल्या तर बऱ्या. त्यामुळं मोठं टोप घेतला आणि त्याच्यातच भोपळा भोपळ्याच्या आतमधले मी बिया काढून घेत असते असं कधी पण सांबर किंवा दालचा करताना.
त्यानंतर पावणे आठ वाजले होते आणि माझे मिस्टर पण आले होते, तर त्यांनी पण मग मला भाजी वगैरे नीट करण्यासाठी मदत केली. तर भाजी नंतर भरपूर वेळ गेला असता, कारण भाजी वगैरे नीट करताना भरपूर वेळ लागतो. आणि मिस्टरांनी पण माझी तो मदत केली इथं आणि भाजी वगैरे सगळ्या ज्या मला शिजण्यासाठी टाकायच्या होत्या त्या भाज्या मी इथं अगोदर सगळ्या नीट करून घेतल्या. भोपळा, शेवगा आणि आंबट चुक्याची भाजी स्वच्छ धुवून पण घेतल्या. आणि इकडं राईस पण झाला होता, डाळ पण शिजवून झाली होती. आणि इथं आता मला भाज्या पण शिजण्यासाठी टाकायच्या होत्या. तर अगोदर मी इथं फ्रूट क म्हणजे खाण्याचा जो कलर असतो तो एका फुलपात्रात घेतला आणि पाणीच घेतलेले, पाण्यातच मिक्स केला. आणि इथं मी असं राईसवर टाकून घेतलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर असा छान राईस झाला होता आणि खाण्याचा कलर, कोथिंबीर टाकली होती वरतून. आणि तर मी डाळ पण शिजवून घेतली होती आणि चहा पण करून पिला बरं का म्हणून थोडंसं. आणि त्यानंतर मी इथं कुकरमध्ये भाज्या शिजण्यासाठी टाकल्या होत्या. तोपर्यंत आता हे कांदा वगैरे फ्राय होईपर्यंत वेळ लागणार होता, तर गॅस चालूच होता भाजी शिजण्याचा. तोपर्यंत म्हणलं कांदा पण तेलात फ्राय करू, कारण केक पण आणायला जायचं होतं, लवकर पण स्वयंपाक करायचा होता. म्हणलं साडेनऊपर्यंत स्वयंपाक झाला तर कसं केक पण आणायला जायचं होतं बड्डेसाठी, त्यासाठी म्हणलं घरातलं पहिलं सगळं स्वयंपाक वगैरे घर क्लीन करून घेतलं की म्हणजे कसं बरं पडतं त्यासाठी. तर इथं कांदा, टमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट पण माझ्या मिस्टरांनीच करून दिली होती. तर छान असं तेलात फ्राय करून घेतला कांदा, टमॅटो, तेजपत्ता पण टाकलेला आहे, बाकी खडा मसाला कुठले टाकले नाही. आणि अद्रक लसूणची पेस्ट मी अशीच ग्लासातच केली होती, तर ही पण पेस्ट मिक्स करून घेतली, त्याच्यातच टाकली छान. आणि इथं आम्ही दालचा मसाला घेतला आणि घरची चटणी. घरची चटणी असली की दुसरं जास्त म्हणजे मसाले मी टाकत नाही, कधी तर टाकत असते पण इतके नाही. जसं मला वाटलं की नाही आता हे टाकण्याची काही नाही तर मी नाही टाकत. तर फक्त आज मी तर घरची चटणी आणि दालचा मसाला टाकलेला आहे. छान हे सगळं तेल सुटेपर्यंत परतून घेतलं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर हे छान सगळं एकत्र मसाले करून घेतले तेल सुटेपर्यंत आणि अंदाजानुसार सगळे मसाले वगैरे घेतले होते, पण छान झाले होते सगळं. आणि इथं मी डाळ शिजवून घेतली होती, ती पण टाकली त्याच्यामध्येच. आणि डाळीमध्ये पाणी टाकलं नाही, कारण भाजी टाकताना त्याच्यामुळे शिजताना त्याच्यामध्ये पाणी भरपूर होतं त्यासाठी. आणि इथं छान भाज्या शिजलेलं पाणी टाकलं, सगळं टाकलं. आणि इतका असा मी दालचा करून घेतला होता, व्हेज दालचा, तर छान झाला होता. त्यानंतर इथं मी घर वगैरे सगळं क्लीन करून घेतलं. साडेनऊ वाजून पाच मिनटं झाले होते. तर म्हणलं चला आता केक पण आणायला जायचं होतं, तर घर वगैरे क्लीन करून घेतलं. साडेनऊ पर्यंत झाला होता माझा स्वयंपाक. तर स्वयंपाक झाल्यानंतर इथं मग केक पण घ्यायला जायचं होतं. तर आम्ही इथं केक घेण्यासाठी आलो होतो, मी माझे मिस्टर. तर इथं केकचं शॉप होतं, त्याच्यामध्ये आलो आणि इथं छान केक होते बरं का, भरपूर केक होते असे म्हणजे. तर मग मी काय अशी ऑर्डर वगैरे काही दिली नव्हती सकाळी केकची, जे असेल तो घ्यायचा असं ठरवलं होतं. तर इथं बघा असं असं शॉप होतं केकचं, तर छान होते केक पण इथले सगळे. आणि त्यानंतर इथं आम्ही केक घेतला, पॅकिंग वगैरे करून घेतला केक असे. आणि त्यानंतर शिरा करायचं ठरवलं होतं, पण माझे मिस्टर म्हणते नको आता इथं. तर इथून आम्ही जिलेबी घेतली एक स्वीटमधून, जिलेबी आणि चॉकलेट घेतलं होतं मुलासाठी. आता घरी जाण्यासाठी निघालो होतो आम्ही. त्यानंतर घरी आले तर मी आरतीचं असं म्हणजे ओवाळण्यासाठी ताट पण तयार करून घेतलेलं आहे. तर दिवा वगैरे असा ताटात घेतला आहे. ब्लॉग काय केलाच नाही मी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं त्यांना thank you. जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.